आजच्या या पी एस सीच्या उद्घाटनानिमित्तानं खऱ्या अर्थाने आयुष्यमान भारत या योजनेतून अतिशय अशी भव्य आणि चांगली इमारत या निमित्तानं आपल्या राननी गावात उभा राहते याचा फायदा नक्कीच रान्नी गावालाच नाही तर इथल्या जवळपासच्या आठ नऊ गावाला नक्की होईल कारण आज आपण बघतोय की अशा दैनंदिन धक्का धक्काधुकीच्या जीवनामध्ये आज मुख्यमंत्री सहायता निधीतून मान्य एकनाथजी साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा यांच्या सहकार्याने आज, आज प्रत्येक नागरिकाला वाटू लागलं की शासन आपल्या भरभक्कमपणे पाठिंबा आहे मी सावंत सरांचेही मनापासून आभार मानतो की सावंत सरांनी या मतदारसंघातले प्रश्न घेऊन घेत गेले असताना सुद्धा आपल्या पंढरपूरचं कॉटेज हॉस्पिटलचं सुद्धा ते म्हणजे आपलं मंग पंढरपूरचं कॉटेज हॉस्पिटल असेल मंगळवडा ग्रामीण रुग्णालय असेल किंवा निंबोनीचं ग्रामीण रुग्णालय मंगळवडा तालुक्यातलं असं हे मंगळ्याचं उपजिल्हा रुग्णालय आणि निंबोनीचं ग्रामीण रुग्णालय मंगळवड्याचं ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर उप उपजिल्हा रुग्णालयात केलं आणि पंढरपूर कॉटेज हॉस्पिटलचं हे शंभर बेडचं जे हॉस्पिटल होतं त्याला दोनशे बेड सामान्य रुग्णालयाच्या कन्वर्टेड करायचं होतं हे कुठल्याही ह्याच्यात बसत नव्हतं जो क्रायटेरिया लागतोय लोकसंख्येचा लागतोय तो, लोक लाग तो, तो कुठल्याही क्रायटेरियात बसत नव्हतं परंतु सरांनी व्यासपीठावर मला कधी चान्स मिळाला नाही सर तुम्ही असताना बोलायचा आता मी आमचे नेते दादा असताना सुद्धा परंतु कुठल्याही याच्यात बसत नसताना सुद्धा पंढरपूरचं कॉटेज हॉस्पिटल दोनशे बेडचं केलं मान्य आरोग्यमंत्री असतील माननीय मुख्यमंत्री असतील माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आमचे नेते दादा असतील यांच्या सगळ्या सगळ्यांच्या सहकार्यातून आज पंढरपूरला शंभर बेडचं कन्व्हर्टेड दोनशे बेडचं हॉस्पिटल होत आहे मंगळवेडामध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याचं सुद्धा शंभर बेडचं हॉस्पिटल आता सरांना मी विनंती करतोय सर आता नवीन नियम आलाय कारण दोनशे बेडच्या हॉस्पिटलला तेव्हा हा नियम नव्हता पंढरपूरचं काढत असताना हॉस्पिटल परंतु आता नॅशनलचे नॅशनल ह्याच्या ह्याच्या नॉर्सप्रमाणे आपल्याला ते हॉस्पिटल मंगळण्याचं करावं लागतं त्यामुळे ती फाईल माघारी आली आहे आता नॅशनल नॉर्म्स प्रमाणे आपल्याला ते करायचं आहे जवळजवळ नव्वद कोटी पर्यंत मंगळवड्याच्या ग्रामीण रुग्णालयाला म्हणजे उपजिल्हा रुग्णालय कन्वर्टेड करण्यासाठी लागणार आहे मी गाडीत पण विनंती केली तिथंही मान्य केलं तर सरांनी आणि आताही त्यांना विनंती करतोय मंगळवडा रुग्णालयाला सुद्धा नव्वद कोटी आणि लवकरात लवकर आपल्याला पंढरपूरचं कॉटेज हॉस्पिटलचं जे शंभर बेडचं हॉस्पिटल आहे ते दोनशे बेडचं हॉस्पिटल करण्यामध्ये आपल्याला उद्घाटन सोहळा नक्कीच आपण करू आणि या निमित्तानं मी सांगू इच्छितो की सरकार आपल्याला भक्कमपणे आरोग्याच्या बाबतीत आजपर्यंत आपल्याला बघत होतो की दवाखाना आणि कोर्ट याची पायरी चढायला नको कारण किती खर्च का होईल किंवा किती वेळ जाईल हे कोणच सांगू शकत नाही त्यामुळं प्रत्येक माणसाला वाटते दवाखाना आणि कोर्ट नको आहे परंतु आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आणि राज्य सरकारच्या या भक्कम पाठिंब्यामुळं आज प्रत्येक नागरिकाला जरी दवाखाना जरी लागला तरी केंद्राच्या आणि राज्याच्या मुख्यमंत्री सहायता निधीतून सुद्धा भरघोसपणाने निधी आतापर्यंत मी सुद्धा माझ्या पत्रावर सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी या मतदारसंघातल्या लोकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून निधी मिळालेला आहे मी नक्कीच आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचा नक्की आभार मानेन की भक्कमपणे आज आपण लोकांच्या सरकार पाठीमाग उभा आहे अशाच पद्धतीनं की ज्या ज्या वेळेला कारण आजार कधी येतोय सांगता येत नाही परंतु अशा परिस्थितीत सुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकार भक्कमपणे पाठीमागं राहिल्यामुळं आज नक्कीच लोकांच्या मध्ये एक चांगली भावना आपल्या सरकारांच्या बद्दल निर्माण झालेली आहे आणि अशाच पद्धतीनं अशा आज ज्या आपण हॉस्पिटलचं उद्घाटन केलं याचा सुद्धा फायदा नक्कीच लोकांच्या लोकांच्या मधून होईल आणि या पुढच्या कालावधीमध्ये सर आपल्याला विनंती करतो आपल्याकडे डिपार्टमेंट असल्यामुळं की याचा स्टाफची कमतरता खूप आहे थोडं हे कन्व्हर्टेड करायचं कारण सुद्धा कन्वर्टेड केल्यानंतर स्टाफ तरी निर्माण होईल दोनशे बेड भरतील का नाही भरतील याच्यापेक्षा शंभर बेडचा से, पण लोकांना सुविधा व्यवस्थित मिळायला पाहिजे स्टाफची सुद्धा रिक्वायरमेंट मोठ्या प्रमाणात आहे स्टाफ सुद्धा आपण या पुढच्या कालावधीत आपण द्यावा ही विनंती करतो आणि या ठिकाणी परत एकदा मी आमचे नेते दादा आणि आरोग्यमंत्री सावंत साहेबांचा सा मनापासून या ठिकाणी आभार मानतो अशाच पद्धतीनं निधीला कुठल्याही पद्धतीत दादा आपण आणि सावंत सरांनी कमी पडू देऊन एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र